सर्वांना माझा नमस्कार आणि राम राम. तर कसे आहात आपण सर्वजण? मजेत ना? आपण आलेलो आहे आज रानात दारं धरण्याकरता. यात आपण काल हंडी पेरून घेतलेली आहे. आज आपल्याला ती भिजवून काढायची आहे. ते आपलं आज काम चालू झालेलं आहे रानात. हे आपल्याला भिजवून काढायचं आहे आज. पण हे 10-15 गुंठ होंडी टाकलेली आहे. उन्हाळ्यात होंडी चांगली येते. मका पेरल्यानंतर मकाची म्हणावं अशी वाढ होत नाही, त्यांची उंची वाढत नाही मकाची. त्यामुळे उन्हाळ्यात फांडी किंवा देशी ज्वारी केली जाते. आपण काल फांडी यात इसकाटून रोटर मारून घेतलेला आहे, सिंगल रोटर मारून घेतलेला आहे. सारही त्या प्रमाणात चांगलं पडलेलं आहेत. आपण जसं पेरणी यंत्रानं पेरतो तसंच रोटावेटर मारून आपण सिंगल रोटावेटर मारलेला आहे. सारं चांगलं पडलेलं आहे आणि आपण थोडी थोडी ह्या वरंब्याला माती लावून घेतलेली आहे. पाणी चांगलं पळत जात आहे. आता हे भिजवून झाल्यानंतर ह्याच्यात तणनाशक उगवू नये म्हणून आपण याला अल्ट्राटॉपची फवारणी करणार आहे. त्यामुळे जे काय लहान तण आहे त्याचं बी पडलेलं आहे अगोदरचं, ते काय यात तण उगवत नाही. त्यामुळं या पिकाची वाढ चांगली होते. आणि आपली अगोदर 1-1.5 महिन्याची मका आहे. मस्त अशी हिरवीगार मका आली मित्रांनो. हे उन्हाळ्यात भारी वाटतं हे मकाकडे बघितल्यावर. चांगली मका एक नंबर आहे, हिरवी दिसते चांगली. ही मका आपण ड्रिपवर केलेली आहे. आता यालासुद्धा आपण ड्रिप हातरणार आहे, परंतु उन्हाळा असल्यामुळं आपले 4 फुटावर ड्रिप आहे, त्यामुळं मधलं अंतर काय पूर्ण भिजत नाही. आणि आपल्याला आता जरा पाणी थोडं कमी झालेलं असल्यामुळे पाणी जास्त ड्रिपला सोडता येत नाही. त्यामुळं आपण असं पाटाने भिजवून सुरुवातीला पूर्ण रान ओलं करून घेत आहोत. त्यामुळं सगळे बी उगवत येतं. नंतर ना आपण आता दुसरं काय ह्याला पाणी द्यायचं नाही, असं पाटानं डायरेक्ट ड्रिप टाकून घ्यायची, म्हणजे ओलं होतं नंतर ते. सुरुवातीला उगवायला अडचण होती म्हणून आपण असं भिजवून घ्यायला लागलो आहे. नंतर एक आठवड्याभरात आता आपण ड्रीप आणून ठेवलेली आहे घरी गोंछडी करता, आणि याला आपण हातरून घ्यायचे 4 फुटावर.
हे आपलं परत नंतर दारादाराचा पण ताप कमी होते, पाणीही बचत होते. आता कॅनलला पाणी आल्यामुळं पुढं काय एवढे पाण्याची कमतरता जाणवणार नाही. यावर्षी पाणी मुबलक असं आहे. पाठीमागच्या वर्षी खूप आपदा झाली होती पाणी नसल्यामुळे. आपण सर्व जनावरांना वैरण बाहेरून विकत चारा घेत होतो, त्यामुळे जरा आपली दुधाची संस्था तोट्यात होती. यावर्षी त्या प्रमाणात बरं आहे घरचा चारा असल्यामुळे. आणि फंडी दुधाला म्हणावं असं यानं फरक पडत नाही, परंतु पुरवठा भरपूर होतो वंड्याचा मकवानापेक्षा. आपला हा देखील प्लॉट खूप छान आलेला आहे मकाचा, मस्त हिरवीगार मका आहे. आपण याच्यामध्ये स्पेशल मुरघासासाठी जे बियाणं मिळतात ते बियाणं आपण ह्यात टाकून घेतलेलं आहे. असे विस्काटूनच गेले ते विस्काटून ह्या होंडीसारखीच रोटावेटर मारून त्यात ड्रिप हातरली होती. त्या टायमाला आपल्याला भरपूर पाणी होतं, त्यामुळे आपण त्याला भरपूर पाणी सोडत होतो 8-8 तास, रान ओलं होत होतं. परंतु आता तसं काय रान ओलं व्हायचं दिसत नव्हतं, म्हणून म्हणलं आपलं भिजवून काढून. आणि त्यानंतर बी नाहीच जर उगवलं तर आपल्याला डबल पेरणी करावी लागेल. त्या बदल्यापेक्षा असं थोडं बदलेलं आपल्याला परवडलं. इकडे आपला दुसरा गुलछडीचा प्लॉट आहे, मी तुम्हाला दाखवतो ती गुलछडी. ह्या गुलछडीला निशिगंधे म्हटलं जातं बरं का. ह्या गुलछडी विशेषतः म्हणजे बाकीचे इतर झेंडू, शेवंती, गुलाबापेक्षा गुलछडीला खर्च हा खूप कमी आहे, औषध फवारणी कमी आहे, त्यामुळे गुलछडी हे परवडण्यासारखं पीक आहे आणि बहुवार्षिक पीक आहे. त्याचे कंद असतात, ते आपण लावणार आहे. तुम्हाला मी लागवड करताना दाखवतो. अशी आपली गुलछडी आहे. बघा, अशी गोंडे निघलेले आहेत भरपूर प्रमाणात. ह्याला आपण 15 दिवसानंतर किंवा महिन्यातून एकदा खत दिले तरी चालते. असे खूप खत देण्याची याला काय आवश्यकता नाही इतर झेंडूसारखी, शेवंतीसारखी, त्या पिकांसारखी. आणि गुलछडीला भरपूर मागणी असल्यामुळे हे परवडते. आपल्यात पंढरपुरी असे ढीग असतात किलो 1.5 किलोचे, त्यावर निलावा निघतो त्याचा. आपली गुलछडी मस्त दिसायला लागली, खालून गोंडही भरपूर निघलेले आहेत, वाढ चांगली आहे गुलछडीची. आणखी 20-25 दिवसांनी आपली गुलछडी चांगल्या प्रमाणात वाढणार आहे, याला भार बसणार आहे.
हे असे छड्या निघायला लागलेले आहेत खालून कोंब, ह्याची वाढ सारखी चालूच असते. ह्याला औषध सोडले किंवा न सोडले तरी चालते, परंतु चांगलं आता लावल्यासारखं आपण त्याचं उत्पन्न घेणं हे आपल्या हातात असल्यामुळे आपण औषध सोडलेलं चांगलंच, म्हणजे भार कायम टिकून राहतो. मस्त अशी हिरवीगार गुंछडी आहे. आपल्याकडं बेणं विक्रीसाठी आहे जुनं, कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करा. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर देतो माझा. खूप छान बेणं आहे, 2.5 वर्ष जुनं बेणं आहे. शाळा सुटलेली आहे मित्रांनो, बस गेलेली दिसते. एक पारगी शाळा असल्यामुळे उन्हाच्या अगोदर शाळा सुटतात. आता शाळेत असताना आपण आपल्याला शाळा नको वाटत होते, आता शेतात काम करतोय तर शाळा बरी वाटते. म्हणजे परिस्थिती आहे ती नको आहे माणसाला. प्रत्येक टप्प्यात आल्यानंतर माणसाला जे अगोदर होतं जुनं, शाळेत जायचं ते बरं वाटत होतं. शाळेत असताना आपल्याला रानात शेतात काम करायला भारी वाटत होतं. आपण हे 4 फुटी बेड पाडून याच्यावर गुंछडी लागण केलेलं आहे ड्रिपवर. ड्रिपवर लागण करण्याचा फायदा म्हणजे उन्हाळ्यात जर पाणी कमी पडलं तर ड्रिपवर आपल्याला तेवढा 1 फूट अर्धा फूट जागा ओला होतो ड्रिपवर सहजासहजी, आणि खाते सोडायला आपल्याला सोपे जाते. तसंच सरीवर लागवड केल्यानंतर आपल्याला लिक्विड स्वरूपात जे 13-40-13 12-61-0 आणखी इतर जे औषधं आहेत, अन्नदाता बॅग म्हणा, ती काय आपल्याला सोडता येत नाहीत. त्यासाठी आपल्याला दाणेदार खताचा वापर करावा लागतो. आणि दाणेदार खताचा वापर करायचा म्हटल्यानंतर अशा जर पाती खूप मोठ्या झाल्या तर ते त्यांच्या बुडापर्यंत ते पोचत नाही, त्याला खूप अबदून खाजं टाकावं लागतं सरीतून असल्यावर. त्यापेक्षा आपण ड्रिपवर केलेलं भारी, दारादाराचाही ताप वाचतो. संध्याकाळी जे रातपाळी जी लाईट असली तर आपल्याला ड्रिपवर पाणी सोडून देता येतं. ड्रिपचा खूप सारा फायदा आहे. पिकांना आवश्यक ते एवढं त्यांच्या पाणीही मिळतं. असं पाणी दिल्यानंतर जास्तच पाणी होतं आणि ड्रिप असल्यानंतर त्यांना जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला पाणी आपण सोडू शकतो. आणि पाणी कमी दिल्यानंतर पिकेही खूप चांगली येतात. जास्त पाणी दिल्यानंतर पीक जमीन ही नापीक होते, मुळांची कूज होणे, बुरशीचं प्रमाण वाढतं, असं ड्रिपनं काय होत नाही. त्यामुळे पिके जोमदार वाढ घेतात.
तर मित्रांनो, आपली माहिती तुम्हाला आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर टच करा आणि लाईक कमेंट जरूर करा. धन्यवाद. तर मित्रांनो, आज आपण इथे थांबूया. कसा वाटला व्हिडिओ ते बघून कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.